मित्रांनो, आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतंय अं, दीड लाखाचं, दौंड, जिल्हा पुणे, वासुंदे या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे दीड लाख. भव्य दिवस ओपनचं मैदान आहे आणि या मैदानातील गट क्रमांक सात सुटला. गट क्रमांक सातमध्ये पळत होता द्वारलेचा हरण्या आणि लक्षा. तर मित्रांनो, हरण्या आणि लक्षा ही टॉपची जोड्या जुळून आली आणि या गटामध्ये पळत असताना सुट्टी तर चांगली झाली होती आणि सुट्टीपासून निकालाशीपर्यंत वेग वाढत वाढत जात होता. तुफानाचं स्पीड लागलं होतं. वाऱ्याच्या वेगाने गाडी धाव धावत होती आणि वाऱ्याच्या वेगाने धावत, तुफानाचं स्पीड लावत अ, सुट्टा निकाल घेऊन गट पास होऊन सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो, एस टी लाईव्ह जाऊन तुम्ही गट क्रमांक सात पाहू शकता. या गटामध्ये अ, हरण्या आणि लक्षाचं स्पीड कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे? आज लक्ष्या आणि हरण्या, द्वारलीचा हरण्या गोलास पात्र होतील का? एक नंबरचा मानकरी कोण होईल? हरण्या आणि लक्ष होतील का? कमेंट करून नक्की सांगा. हरण्या आणि लक्षाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.